स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत सप्टेंबर हा महिना तुम्हा धनुराशीच्या जातकांना कसा राहणार आहे. आजच्या या महत्त्वपूर्ण माहितीला सुरुवात करण्यापूर्वी सांगू इच्छिते, संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येतात, समस्येतनं जावं लागतंय, नक्कीच मार्गदर्शनाची आवश्यकता असेल तर मला संपर्क करू शकता. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक खाली दिलेला आहे. लग्नस्थानापासून आपण माहितीला सुरुवात करतो. लग्नस्थान प्रथम स्थान आपला आत्मविश्वास दर्शवतो. लग्न लग्नस्थानाचे अधिपती सप्तमातनं गोचर करताय, सप्तम दृष्टीने लग्नस्थानाला पाहताय, त्यामुळे हा संपूर्ण महिना उत्साही, आनंदी, प्रत्येक गोष्टीला पॉझिटिव्ह विचार करून देणारा, सकारात्मक विचारांकडे घेऊन जाणारा असाच आहे. त्यामुळे या संपूर्ण महिनाभरामध्ये तुम्ही अगदी उत्तमरित्या काम करायचं आहे. कार्यक्षम तुम्ही असाल, कामाची गती योग्य पद्धतीने ठेवलं, नियोजन केलं तर नक्कीच कामातनं उत्तम यश प्राप्त होऊ शकतं. धनस्थानाकडे जाऊयात. कुटुंबाच्या सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना संमिश्र आहे. या महिन्यामध्ये कुटुंबातील जबाबदारी अतिरिक्त वाढणं, त्याचा थोडासा तुम्हाला ताण येऊ शकतो किंवा कुटुंबामध्ये एखादा महत्त्वपूर्ण निर्णय तुम्ही घेता त्यावरती इतर सदस्यांचं अनुमोदन प्राप्त करून देताना सुद्धा थोड्याफार प्रमाणात अडचणी येऊ शकतात. त्यामुळे हा महिना आपण संमिश्र म्हणू. याबरोबरच संचयाच्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तम आहे. या महिन्यात केलेल्या गुंतवणुकी नक्कीच लाभदायक ठरू शकतात. तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकी करताय किंवा एल I C पॉलिसीमध्ये गुंतवणूक करू इच्छिता, नक्कीच या महिन्यात त्याचा विचार व्हायला हवा आणि त्या ठिकाणी गुंतवणूक व्हायला हवी. तृतीय स्थानाकडे जाऊया. तृतीय स्थानामध्ये असणारी कुंभ राशी आणि राहू देवांची उपस्थिती या ठिकाणी आहे. शनी महाराज चतुर्थात्न गोचर करतायत, त्यामुळे परिश्रमाचा, कीर्ती प्रसिद्धीचा हा संपूर्ण महिना दर्शवतो. राहुदेव या ठिकाणी आहे, त्यामुळे तुम्ही मीडिया क्षेत्रामध्ये काम करता, युट्यूबर असाल, तुमच्यासाठी संधीचा काळ आहे. नेम फेमच्या बाबतीमध्ये शुभ संकेताचा हा संपूर्ण महिना आहे. प्रवासाचे योग या महिन्यात वारंवार घडतील. प्रवासामध्ये थोड्याशा तब्येतीच्या तक्रारी येऊ शकतात. तुमच्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी प्रवासाच्या दरम्यान, असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. चतुर्थ स्थानामध्ये शनिदेव उपस्थित आहेत. या ठिकाणी मीन रास येते. गुरुदेवांची उपस्थिती केंद्रातनच होते, त्यामुळे केंद्रस्थानाचे अधिपती केंद्रातनच गोचर करणं आणि चतुर्थ स्थानात केंद्रस्थानात शनिदेव उपस्थित असणं म्हणजेच तुम्हाला एखादी वास्तू किंवा वाहन खरेदी करायचंय तर त्यासाठी शुभ संकेताचा हा महिना आहे. या महिन्यात घेतलेली वास्तू नक्कीच लाभदायक ठरू शकते. अर्थात तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार वास्तुयोग सुरू असेल तर नक्कीच या महिन्यात तुम्ही थोडेसे जरी प्रयत्न केले तरी त्या प्रयत्नांना यश येऊ शकतं. याबरोबरच मातृसुखाच्या दृष्टीने सुद्धा हा महिना संमिश्र आहे. काय पंचम स्थानाकडे जाऊयात. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना संमिश्र आहे. या महिन्यामध्ये प्रणयाचे संकेत संमिश्र प्रमाणात दर्शवतात. या मंगळदेवांची रास आहे आणि मंगळदेव हे कन्या राशीतनं गोचर करतायत. तेरा सप्टेंबर नंतर मंगळदेवांचं गोचर तुळेतनं होईल, त्यामुळे जोडदाराच्या सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर तेरा तारखेनंतरची स्थिती उत्तम असेल. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने सुद्धा तेरा तारखेनंतरची स्थिती उत्तम असणार आहे.
शिक्षणासाठी तुम्हाला परदेशात परराज्यात जायचं असेल तर या सगळ्या प्रयत्नांना तुम्हाला यश देणारी स्थिती तेरा सप्टेंबर नंतर दिसून येत आहे. त्यामुळे एमपीएससी युपीएससी संदर्भातील शिक्षण घेणाऱ्या वर्गाला, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या वर्गाला, एम एस करणाऱ्या वर्गाला, त्याचबरोबर एमबीबीएस करणाऱ्या वर्गाला उच्च शिक्षणामध्ये यश देणारी स्थिती निर्माण करून देत असतात. त्यामुळे हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी एक योग्य संधीचा काळ आहे असं मी म्हणेल. त्यामुळे या महिन्यामध्ये तुमच्याकडनं जास्तीत जास्त अभ्यास व्हायलाच हवा आणि त्यातनं यश प्राप्त होऊ शकतं. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये त्वचेचे विकार संभवतात. काही अंश त्वचेची ट्रीटमेंट घेणं किंवा त्यासाठी तुम्ही जास्त विशेष लक्ष देणं असे काहीसे योग येत आहेत. राशीपत्रिकेतील सप्तम भावाकडे जाऊया. जोडीदाराचं सुख आपण सातव्या घरावरनं पाहतो. पार्टनरशिप मधील व्यवसाय सुद्धा सातव्या घरावरनं पाहतो. या ठिकाणी गुरुदेव उपस्थित आहे, त्यामुळे जोडीदाराचं सौख्य तुम्हाला या महिन्यात उत्तम मिळेल. पार्टनरशिप मधील व्यवसाय तुमचे वृद्धिंगत होतील, त्यामध्ये सुद्धा तेजी दिसून येईल. याबरोबर लाभाची स्थिती उत्तम आहे. या संपूर्ण महिनाभरामध्ये तुम्ही जे काही काम करणार आहात, व्यापारामधनं किंवा नोकरीमधनं जो काही लाभ प्राप्त होणार आहे तो सकारात्मक दृष्टिकोनामधनं तुम्ही खर्च करू शकणार आहात. शुभ संकेताच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये तुमच्या शिक्षणासाठी शुभ संकेत आहे. तुम्ही अभ्यास करताय, तो ज्ञान अर्जित करून घेणारा कालावधी उत्तम आहे. याबरोबरच तुम्ही तुमचं जे काही काम करता त्या कामामध्ये सुद्धा गुणगौरव प्राप्त होईल, तोही तुम्हाला शुभ संकेत या महिन्यात येईल. कागद, कापड, गोड पदार्थ, संगणक क्षेत्र, प्लास्टिक, रबर या संदर्भातील कामे करणारा वर्ग, औद्योगिक क्षेत्रामध्ये कामे करणारा वर्ग या सर्वांसाठी शुभ संकेत आहेत. त्या बुधदेवांच्या कृपेने तुमच्या जीवनामध्ये यशदायी स्थिती निर्माण होत आहे. दशमस्थानातील बुधदेव प्रत्येक व्यापारी वर्गाला नक्कीच सुखावणारी स्थिती निर्माण करून देत आहे. दुसऱ्या पंधरवड्यामध्ये राशीपत्रिकेतील लाभाकडे जाऊयात. लाभाचे योग कसे आहेत? लाभस्थानामध्ये असणारी तूळ रास आणि शुक्रदेवांचं गोचर त्रिकोणस्थानातनं भाग्यस्थानातनं होणार आहे. नंतर तुम्हाला लाभाची स्थिती उंचावेल आणि त्या माध्यमातून लाभाचे शुभ संकेत आहेत. व्यापार वाढवण्यासाठी, काही औद्योगिक मशिनरी खरेदीसाठी, रॉ मटेरियल खरेदीसाठी तुमचा या महिन्यात खर्च होऊ शकतो. विनाकारण मोठ्या प्रमाणात वायफळ खर्चाचे योग या महिन्यात संभवत नाहीत. राशीपत्रिकेतील बारा स्थान आणि त्यावरून आपण आता माहिती घेतली. सगळ्यात महत्वपूर्ण आहे ती उपासना. ज्यांना विवाह करायचा अशा वधूवरांना वधूवरांना सांगू इच्छिते, तुमच्या राशी कुंडलीतील सप्तम भावातनं गुरुदेवांचं गोचर आहे, त्यामुळे विवाहाचे शुभ संकेत आहेत. या महिन्यामध्ये तुम्ही संपूर्ण महिनाभर व्यंकटेशाची उपासना केली तर नक्कीच विवाहाचं कार्य सिद्धीला जाऊ शकतं. लाभस्थिती उंचावण्यासाठी, व्यापारामध्ये लाभ यश प्राप्त करून घेण्यासाठी या संपूर्ण महिनाभर तुम्हाला जास्तीत जास्त श्रीकृष्णाची उपासना करायची आहे आणि लाभ प्राप्त करून घ्यायचे आहे. जर तुम्ही दत्त उपासना केली तर नक्कीच आत्मविश्वास प्राप्त होईल. या माध्यमातून तुम्ही यशाकडे वाटचाल करू शकाल. आज आपण समजून घेतलं धनुराशीच्या जातकांना संपूर्ण सप्टेंबर महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.